हाय हॅलो नमस्कार, मी प्रीती. तर माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. तर आम्हाला जायचं होतं गावाला, म्हणजे तो देवाचं काही दर्शन करायचे होते आम्हाला. तर त्यासाठी तुळजापूर, येरमाळा, खूप दिवस झालं होतं जाऊन त्या देवांना, तर जायचं होतं. तर सर्वात अगोदर आमच्या गावची एक जत्रा असते, तर ती जत्रा होती. तर रात्री आम्ही जत्राला व्यवस्थित पोहोचलो आणि दर्शन वगैरे झालं. त्यानंतर सकाळी लवकर उठून छान आवरलं सगळ्यांनी आणि एका म्हणजे आवरलं आणि आम्ही निघालो. त्यानंतर थोडंसं लांब गेलतो, 100 एक किलोमीटर गेलो असून नंतर साधारण 10-11 वाजले होते. तर थोडीफार नाश्ता करायची सवय सकाळी असली की मग भूक लागतेच ना. तर एका स्वीट होममध्ये थांबलो आम्ही, सॉरी हॉटेलमध्ये थांबलो आणि त्यानंतर नाश्ता केला. अद्विकसाठी वगैरे उपीट वगैरे मागवलं होतं, चहा उपीट पोहे असा नाश्ता केला. आणि त्यानंतर निघताना बघू शकता हॉटेल आहे. तर त्या हॉटेलमध्ये असं वेगवेगळ्या प्रकारचं काही आयटम होते. तर गोडी शेव असो किंवा चटण्या, लहान मुलांसाठी चॉकलेट वगैरे खायला, बिस्किटं, म्हणजे स्वीटमध्ये थोडंफार जसं असतं ना सेम तसंच होतं. तर आम्हाला जे पाहिजे होतं आम्ही ते घेतलं आणि त्यानंतर तिथनं निघालो, नाश्ता वगैरे केला आणि नंतर आम्ही निघालो दर्शनाला. तर आम्हाला पहिल्यांदा तुळजापूरला जायचं होतं, तर तुळजापूरला निघालो आणि माझी फॅमिली आहे, अद्विकचे पप्पा, अद्विकचे आजोबा, आजी आणि हा अद्विक बघू शकताय तुम्ही. तर तिथून आम्ही काही शेंगदाण्याचे चक्क्याचं 1-2 पॅकेट घेतले होते, तर पॅकेट होते. त्यानंतर आम्ही निघालतो आणि आधी थोडा रडत होता म्हणून त्याला शेंगदाण्याची चक्की दिली ती खायला. तर छान असं आम्ही एन्जॉय करत देवाचं दर्शन घेण्यासाठी गेलो होतो. तर तिथं पोहोचलो होतो, थोड्या वेळात आम्ही तिथं पोहोचतोय. तर त्यानंतर अगोदर आधी CNG भरायची होती, तर CNG भरायसुद्धा एका ठिकाणी थांबलो आणि खूप अशी लाईन होती CNGला, पण बघू शकताय खूप लाईन होती. अर्धा तास तर आमचा गेला CNG भरण्यासाठी. आणि हे CNG main आहे, म्हणजे इथं बहुतेक गॅस तयार होतो. तर ह्या ठिकाणीच आम्ही आलो होतो. तर अशी खूप लाईन मोठी होती, गाड्या वगैरे खूप लागल्या होत्या CNGसाठी. बघू शकताय तुम्ही खूप अशा गाड्या लागल्या होत्या. तर हे CNGचं आहे सगळं. आणि हे टाक्या आहेत त्या ज्या पांढऱ्या तुम्ही बघताय ना, 3-4 प्रकारच्या, त्या गॅस तयार व्हायच्या टाक्या आहेत बहुतेक. तर अशा टाक्यासुद्धा होत्या गॅस तयार व्हायच्या. त्यानंतर आम्ही पोहोचलो तुळजा. आधी अगोदर आम्हाला बाळ्याचा खंडोबा आहे ना कुलदैवत, मग आम्हाला तिथे जायचं होतं. तर सर्वात अगोदर आम्ही तिथे गेलो आणि तिथंसुद्धा दर्शनाला एवढी गर्दी वगैरे काहीच नव्हतं. तर देवासाठी जे काही साहित्य लागतं ते सगळं घेतलं पूजेसाठी. आणि नंतर आम्ही बघू शकताय हे मंदिर आहे देवाचं, खंडोबा बाळे असं देवाचं मंदिर आहे. तर श्री क्षेत्र खंडोबा बाळे असं मंदिर आहे. तर आम्ही तिथे गेलो आणि जास्त गर्दी किंवा काहीच नव्हतं. तर आदिकला पाया पडायला लावल्या, त्यानंतर भंडारा होता तो भंडारा पण लावला आणि मग नंतर वरती देवाच्या देवळात गेलो होतो.
तर ऊनसुद्धा खूप होतं, पण जरा पावसाचं वातावरण झालं आहे, त्यामुळं इतकं ऊन जाणवलं नाही. तर उन्हामध्ये काय इतकं ऊन नव्हतं जाणवलं, थोडं पावसाचं वातावरण असल्यामुळं. आणि बघा आम्ही म्हणजे ते जो भंडारा होता ना तो लावला होता, तर त्यालासुद्धा लावला स्टार्टिंगला, पण मग परत त्यांना हातानं स्वतःच्या लावून घेतला देवाचा. तर त्यानंतर मंदिरात आलतो आम्ही. तर तुम्हाला मंदिराचं दाखवते, जे जुन्या काळातलं म्हणजे असतं ना लाकडाचं वगैरे माळवद म्हणतात त्याला, सेम तसंच होतं वर मंदिर. तुम्ही बघू शकता सेम त्याच टाईपचं होतं. खूप छान मंदिर आहे आणि खंडोबाचं मंदिर आहे, एकदम भारी मंदिर आहे, बघू शकताय तुम्ही. आणि गर्दी नव्हती. आम्ही एकदा मागच्या वेळेस आम्ही एक वर्षाखाली गेलो होतो, तर खूप गर्दी होती, लाईनसुद्धा होती लागलेली. पण ह्यावेळेस काय सुद्धा नाही, खूप छान असं दर्शन झालं आम्हाला, जसं हवं होतं तसं एकदम देवापाशी जाऊन आमचं खंडोबाचं दर्शन झालं. त्यानंतर आम्ही आलो तुळजापूरमध्ये. तर हे तुळजापूरचे, तर तुळजापूरमध्येच खूप अशी गर्दी होती, इतकी गर्दी, भयानक गर्दी होती. तर मला व्यवस्थित शूटिंग वगैरे घेता आली नाही तिथली. जास्त गर्दी असल्यामुळं कसं मोबाईल जाण्याची, सोनं आपल्यापाशी जे काय असेल ना ते सगळं जाण्याची शक्यता असते, त्यामुळं आम्ही काय जास्त घेतलंच नाही. आणि आद्विकला किंवा मला असं सोनं वगैरे काय घातलं नव्हतं जास्त, म्हणजे गर्दी असते आणि गर्दी जर ह्या गोष्टी गेल्या तर मग देवाच्या दारात म्हणजे असं हे होतं ना, त्यामुळं. त्यानंतर तुळजापूरचं दर्शन केलं आणि येरमाळ्याला निघालो होतो. तर येरमाळ्याला जाताना आम्हाला काही नवीन गोष्टी दिसल्या, म्हणजे आमच्यासाठी जुन्याच आहेत, तर आद्विकसाठी नवीनच आहेत. तर ह्या होत्या पवनचक्क्या, बघू शकताय तुम्ही, खूप अशा पवनचक्क्या होत्या तिकडं. तर अशा प्रकारे सगळीकडं आता पाऊस झाला आहे आणि थोडंफार हिरवगार आहे, कुठं आहे कुठं नाही आहे, पण पवनचक्क्यासुद्धा खूप होत्या. आणि इतक्या जवळून आम्ही बघितल्या ना काही काही पवनचक्क्या, म्हणजे गाडीतच बसलो होतो, पण गाडीतनं सुद्धा खूप म्हणजे असं ते किती मोठ्या आहेत, लांबच्या जेवढ्या दिसायच्या ते एकदम बारीक वाटायच्या, पण ह्या जवळून बघितल्यामुळं ह्यांची म्हणजे बघू शकता किती अशा मोठ्या पवनचक्क्या होत्या ह्या. दर्शन वगैरे केलं आणि त्यानंतर थोडे फोटो काढले आम्ही आधीच, ते छान असे फोटो काढले.
आणि तुळजापूरमध्ये जे काही देवासाठी लागतं ना, पूजेसाठी, देवीसाठी, ते सगळं साहित्य घेतलं होतं आणि पायऱ्या चढायच्या होत्या. तर आता पायऱ्या चढायला आम्ही निघालतो. हे येडेश्वरीचं मंदिर आहे, बघू शकता तुम्ही, येरमाळ्यामधलं आहे. तर येरमाळ्यामध्ये सुद्धा अशी खूप गर्दी होती. गरमीचे दिवस आहेत, उन्हाळा चालू होता आणि त्यातसुद्धा गर्दी. तर खूप त्रास झाला, पण देवाला जायचं होतं तर या सगळ्या गोष्टीचं काय नाही वाटलं आम्हाला. आणि दर्शनसुद्धा खूप छान झालं, त्यामुळं मनापासून दर्शन जसं हवं तसं सगळ्या देवांचं झालं. त्यामुळं काय इतकं म्हणजे गर्दीचं वगैरे काहीच वाटलं नाही. आणि येरमाळ्याचं शेवटी मंदिर तुम्ही बघितलंच असेल.